काहींना संधी मिळाली, मात्र त्या संधीचं त्यांना सोनं करता आलं नाही, असे म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्यावर टीका केली आहे. त्या काळामध्ये त्या मंत्री होऊ शकल्या असत्या, मात्र मंत्री होऊ शकल्या नाहीत. मंत्री झाल्यानंतर आपण लोकांचे प्रश्न सोडवू शकतो, प्रशासनावर पकड निर्माण करू शकतो, मात्र त्यांना संधीचे सोने करता आले नसल्याचं अजित पवार यांनी म्हटलं आहे. अजित पवार यांच्या या टीकेला खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय. या देशात अनेक मंत्री होऊन गेले आहेत, मात्र मंत्री नसतानाही चांगले काम केलेल्या नेत्यांची नावे आजही अभिमानाने घेतली जात असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत होत आहे. या लढतीमध्ये खासदार सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा सामना रंगला आहे. यात उपमुख्यमंत्री अजित पवार हे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार यांचा प्रचार करताना दिसत आहेत. यावेळी त्यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्यावर हल्ला चढवला. राज्यामध्ये काहींना संधी होती, मात्र त्या संधीचं त्यांना सोनं करता आलं नाही, असे अजित पवार यांनी म्हटलं आहे. त्यांना मंत्री होता आले असते, मंत्री होऊन नागरिकांचे प्रश्न सोडवता आले असते, मात्र त्यांनी ते केलं नसल्याचं अजित पवार यांनी म्हटलं आहे. तर मधु दंडवते यांच्यासारखी अनेक उदाहरणे आपल्यासमोर आहेत, ज्यांनी कधी मंत्रिपद भूषवली नाहीत, मात्र राजकारणात त्यांची नावे आजही आदराने घेतली जात असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. अजित पवार कोणाविषयी बोलत होते हे मला माहिती नाही, मात्र अनेक मंत्री न झालेले नेते राजकारणात मोठे झाले असल्याचा दावा सुप्रिया सुळे यांनी केला आहे. 40 वर्ष झाले तरी बाहेरची म्हणत आहात, असा खोचक टोला अजित पवार यांनी शरद पवार यांना देखील लगावला. वडीलधारी लोकांना जुना काळ आठवत असेल तर त्यांना म्हणा, जुना काळ थोडा बाजूला ठेवा, आता नवीन काळ बघा. आता 4 दिवस सासूचे संपले आहेत, आता सुनेचे 4 दिवस येऊ द्या, नाहीतर सुनेने नुसते सासू सासू करत बसायचे का, असा प्रश्न देखील अजित पवार यांनी उपस्थित केलाय. बाहेरची बाहेरची म्हणत बसतात आणि असे कुठे असते का राव, असा सवाल देखील अजित पवार यांनी शरद पवार यांना विचारला आहे.